नमस्कार जनतेचा आवाज मराठी मध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर ज्याच्या घरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राचं भूषण महाराष्ट्राचा प्राण या दिव्य भारताचा प्रकाश राजा शिवछत्रपती हे दोन जर फोटो तुमच्या घरात असतील ना समजायचं तुम्ही माणसं आहात समजायचं तुम्ही आध्यात्मिक आहात दिले ते तर बघा हे बोलले तुझ्या बापाला पेरणीचे पैसे पंतप्रधान मोदीनं दिलेत तर मोदीनं आमच्या बापाला पैसे दिले नाही हे तुझा बाप आहे हे कोण आहे हे तुझा बाप आहे तुझा ज्यानं तुला आमदारकी खासदारकी दिली हे की नाही याचा बाप आहे ते आमचा नाही आमच्या बापानं तुझ्या बापाला काय काय दिलं त्याचा सगळा हिशोब देणार आहे तुझ्या आईला म्हणजे कोणाच्या आईला गोरगरिबांच्या आईला आम्ही भिकारी आहेत का बहिणीला म्हणजे आमच्या बहिणी रस्त्यावर पडलेल्या आहेत का बायकोला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आम्ही पैसे देतो आम्ही तुम्ही पैसे देता म्हणजे तुमची माय कुठे जाती का पैसे कमावायला हो वाईट बोलत नाही मी स्त्री आहे पण तुमची माय तुमचा बाप तुमची बहीण तुमची बायको आम्हाला पैसे देण्यासाठी नेमके कोणते धंदे करते आम्हाला पैसे देण्यासाठी कोणते धंदे करते कुठून पैसे कमवते ते आधी यांनी सांगावं अशा दलिंदर माणसांनी आणि नंतर म्हणावं की आम्ही पैसे देतो तुम्ही काय नेमकं करून पैसे देता तुमच्या खिशातले पैसे देता का तुमच्या माय बहीण भाऊ कोण जे कोणी असतील ते काय धंदे करतात का काही आणि मग पैसे कमवतात का मग देतात का याचा विचार आधी जनतेनं केला पाहिजे या दलिंदर लोकायला सगळा हिशोब देऊ तुमच्या बापानं आम्हाला काहीच दिले नाही पण आमच्या बापानं तुमच्या गांडीखाली जी गाडी आहे ना तुम्ही ज्या घरात राहता ज्या विमानाने हिंडता जे आयुष्य आरामाची जिंदगी जगता ते सगळं आमच्या बापानं दिलंय हे तुम्हाला आता दाखवत काय म्हणले हे पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्याच्या बापाला गिरणीला पैसे दिले वर्षाला दिवस आहे तीनशे पासष्ट भाऊ अक्का हिशोब करून दाखवतो अक्का हिशोब दाखवतो फक्त तुम्हाला कळकळीची विनंती एकच आहे आता जर शांत बसले ना तर हे उद्या उरावर बसतील आपले कपडे सुद्धा काढून घेतील म्हणून शांत बसू नका बबनराव लोणीकर साहेब तुम्हाला टोटल सांगतो मी काय काय हिशोब आहे ते वर्षातले दिवस असतात तीनशे पासष्ट तुमच्या बापानं तुमचा जो बाप आहे त्या बापानं दिले वर्षाला सहा हजार किती दिले तुमच्या बापानं सहा हजार दिवसाला मिळाले सोळा सोळा रुपये चाळीस पैसे किती मिळाले बबनराव तुमच्या बापाचे आम्हाला सोळा रुपये चाळीस पैसे दिवसाला मिळाले बबनराव आता बबनराव आमचा हिशोब देतो जर असा तुम्हाला ते बी तुम्ही समजून घ्या बबनराव बबनराव समजा आमच्याकडं फक्त एक येक एकर हळद आहे किती आहे एक एकर हळद एका एकर हळदीला औषधांचा खतांचा आणि त्याच्या बियाण्याचा सगळा खर्च येतो चाळीस हजार चाळीस हजार कीटकनाशकावर किती टक्के जीएसटी आहे माहिती आहे का बबनराव तुम्हाला अठरा टक्के जी जीएसटी आहे अठरा टक्के जीएसटी नसेल तर गुगल करा आणि बघा कीटकनाशकावर किती आहे ते औषधांवर किती जीएसटी आहे ते चाळीस हजाराचे अठरा टक्के काढले तर आठ हजार होतात बबनराव एका, एका एका शेतकऱ्याचे दोन हजार रुपये तुमच्याकडे फिरतात बबनराव एका एका शेतकऱ्याचे करोडो शेतकऱ्याचे जर दोन दोन फक्त एका एकाचा हिशोबे का बबनराव एका एकराचा पुढे सांगतो तुम्हाला बबनराव फक्त लक्षात घ्या एक एकर कापूस लावला एक एकर कापूस त्या कापसाला फक्त पाच जरी फवारण्या धरल्या वर्षभरात पाच फवारण्या एका फवारणीला हजार रुपयाचं औषध लागते बबनराव किती हजार रुपयाचं पाच फवारण्याला पाच हजाराचं शेतकऱ्यांना जर फक्त पाच एकर कापूस लावला ना पंचवीस हजार रुपयाचं औषध लागते बबनराव किती रुपयाचं पंचवीस हजाराचं त्याच्यावर जीएसटी अठरा टक्के आहे बबनराव किती टक्के आहे अठरा टक्के म्हणजे पंचवीस गुन्हेला अठरा म्हणजे पन्नास म्हणजे जवळपास पाच हजार रुपये जीएसटी आम्ही भरला बबनराव तुमच्या बापाला दिला आहे की को नाही कोणाला दिला बबनराव तुमच्या बापाला दिला बबनराव आमचा बाप म्हणजे आमचा शेतकरी आमचा बाप दिवसभरात चारदा शेताकडे जाते तेवढंच नाही तर रात्री सुद्धा चार चारदा शेताकडे जाते रानडुकर घुसतात रोही घुसतात हारणं घुसतात काय काय आमच्या शेतात घुसते आमच्या आम्हाला माहिती आहे आणि आमच्या काय काय घुसायलाय तुमच्यामुळं ते आमचं आम्हाला माहिती आहे चारदा शेतात गेला दोनदा घरी आला आठ दिवसातून एकदा तालुक्याला गेला आणि शेतीचं सामान आणलं तर रोज शंभर रुपयाचं पेट्रोल लागते बबनराव किती रुपयाचं शंभर रुपयाचं तुमच्या पेट्रोलवर तेरा रुपये टॅक्स आहे बबनराव गव्हर्नमेंटचा तेरा रुपये टॅक्स एका दिवशी शंभर रुपयाचं पेट्रोल धरलं तर एका दिवशी तेरा रुपये टॅक्स घेता बबनराव तुम्ही नाही तुमचा बाब घेतो तेरा रुपये टॅक्स तुम्ही आम्हाला काय सांगायला सोळा रुपये चाळीस पैसे दिवसाचं बबनराव हिशोब करा हे तर लय सोपा हिशोब दिला मी अजून तर हिशोब लय मोठा आहे बबनराव अजून लय मोठा आहे लय मोठा कापसाचा एक पुडा घेतला ना काय करला दोन पुढे लागतात बबनराव दोन पुड्याची किंमत सव्वीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत जाते बबनराव बीबियाने इतकं वाढलंय आणि बबनराव याच्यावर पाच टक्के जीएसटी आहे तुम्हाला लाज वाटाय पाहिजे शेतकऱ्याच्या बीबियावर जीएसटी लावताना बबनराव पाच टक्के जर जीएसटी म्हणलं तीन हजार रुपये जर एकायकरला लागत असले तर दीडशे रुपये करला बबनराव जर पाच एकर जमीन असेल तर साडे चार साडेचारशे रुपयाचं नुसतं जीएसटी चाललंय बबनराव बबनराव असा हिशोब लावा बबनराव कपड्यावर अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे बबनराव रेडीमेड कपड्यावर अठ्ठावीस टक्के जीएसटी बबनराव किती अठ्ठावीस टक्के एका घरात पाच माणसं आहे समजा बबनराव पाच माणसं एका माणसाला वर्षभराचे समजा पाच हजाराचे कपडे म्हणलं तर पंचवीस हजार रुपये झाले बबनराव किती झाले पंचवीस हजार बबनराव पंचवीस हजार झाले पंचवीस हजार या पंचवीस हजारावर जर अठ्ठावीस टक्के जीएसटी म्हणलं पंचवीस तरी पंच्याहत्तर सात हजार पाचशे बबनराव नुसते च्या रूपाने तुमच्याकडे गेले बबनराव शेतकऱ्याने जर हिशोब चालू केला ना माचन तुमच्या गांडीला अंडर राहणार नाही रहा अंगावर बनियन राहणार नाही रहा बबनराव पळता भुई थोडी होई पळता भुडी बबनराव शेतकऱ्यांना भिकारी म्हणताना जरास लाजा जरास तुमच्या जीवाला लाज वाटू द्या शेतकऱ्यांना भिवानी आणि हे सहा हजार रुपये कुठून दिले तुम्ही पाचले पडले का जाऊन कोणाच्या समोर का धंदे केले काही कुठून दिले ते हे आमच्या जीएसटीतून दिले आमचा बाप राब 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 राबतो रक्ताचं पाणी करतो तेव्हा तुमच्या गांडीखाली कार येते बबनराव तेव्हा तुमच्या अंगावर लाखोचा सूट येते बबनराव तेव्हा तुम्ही लाखोंची पेन वापरता बबनराव आणि तेव्हा तुमच्या डोळ्याला लाखोंचा चष्मा येते बबनराव ते जे लाखो रुपये तुमच्या गांडी खालची गाडी तुमच्या अंगावरचा सूट कपडे बूट आहेत बबन ना बबनराव ते आमच्या शेतकऱ्याचं आटलेल्या रक्तातून घेतलेले बबनराव एवढं लक्षात ठेवा जरा लाज वाटू द्या तुमच्या जीवाला शेतकऱ्यांना भिकारी म्हणताना जरा म्हणताना की तुमच्या शेतात पेरायला अरे पेरायला नाही दिलं तरी आमच्या शेतकरी माती खाईल पण स्वाभिमानानं जगतो तुमच्या पैशावर नाही बबनराव हे हिशोब फक्त सुरू केलाय हे हिशोब जर वाढवला ना खोटा सांगत नाही मायाच्या चड्डी राहणार नाही चड्डी अंगावर खोट सांगत नाही इतका हिशोब आहे अरे एक शेतकरी फक्त पाच जणचं कुटुंब असेल फक्त चार हजार रुपये हो त्याचा महिन्याचा खर्च धरला किती बबनराव चार हजार रुपये खर्च किती बबनराव चार हजार तर बारशोक अठ्ठेचाळीस वर्षाचे पन्नास हजार रुपये खर्च होतो या खर्चावर असा एकही खर्च नाही ज्याच्यावर कमीत कमी अठरा टक्के जीएसटी आहे बबनराव साठ हजार रुपयाची जर अठरा टक्के जीएसटी काढली तर साईन दोन्ही बारा अकरा ते बारा हजार बबनराव फक्त तुम्ही हिशोब करा बबनराव कागद घ्या पेन घ्या हिशोब करा तुमच्या बापानं आम्हाला किती दिलं आणि आमच्या बापानं तुम्हाला किती दिलं एकदा चेक करा बबनराव तुम्ही लाज वाटल लाज तुम्हाला तोंड दाखवायची गरज राहणार नाही कुठं ना माझं तोंड खूपसून बसाल बस कुठे तरी बबनराव जरा लाजा बोलताना लाजा शेतकऱ्यांची काय अवस्था आहे पीक पियाण्याची काय अवस्था आहे अरे काय भाव दिलाय तुम्ही मागच्या दोन हजार बारा पासून चार हजाराच्या वरील सोयाबीन जात नाही बबनराव तुमचे कपडे वाढायलेत दनादन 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 तुमच्या गाडी खालची गाडी पहिले तुमच्याकडे कोणती गाडी होती आज तुम्ही इंडिओरा फॉर्च्युनर घेऊन इडायत बबनराव चाळीस चाळीस लाखाची गाडी बबनराव तुमच्या गाडी खाली आहे आमच्या शेतकऱ्याच्या गाडीला फाटकी अंडरपँड आहे बबनराव फाटकी भोकाडं मोजता मोजता मरून जासाल बबनराव तुम्ही भोकाडा मोजता मोजता बनीला गाठी पाडून घालते आमचा शेतकरी गाठी तुमच्यासारखं नाही बबनराव जॅकीची अंडरपॅट फक्त तीन तीन हजाराची बबनराव जरा सुधरा लाज वाटू द्या ती जाकीची अंडरप्राइट आमच्या शेतकऱ्याच्या कष्टाची आहे त्या रक्ताची आहे जरा लाज वाटू द्या तुमच्या जीवाला असं बोलताना आणि जनतेला माझं म्हणणं आहे घ्या उरावर यायला घ्या बोकांडी बसवा यायला अरे ज्या शेतकऱ्यांना हे लोक बोलतात ज्याची माय बाप बहीण काढली जाते अशा लोकांना तुम्ही निवडून देता म्हणजे तुम्ही किती निर्लंजे तुम्हाला सुद्धा लाज वाटली पाहिजे अशा लोकांना निवडून देताना मला सुद्धा लाज वाटली पाहिजे की मी हे कोणाला निवडून देते म्हणून मतदान टाकताना काळजीपूर्वक टाका विचार करून टाका चांगल्या लोकांना टाका सुशिक्षित लोकांना टाका अशा पाचवी फेल दरिंदर लोकांना मतदान टाकू नका नाहीतर आपल्यावर अशी वेळ येईल भाऊ एका दिवशी शेतकऱ्याचं रुमनं घेऊन बबनराव खोटं सांगत नाही रुमन म्हणायलो रुमन अर्थ एगळा धरू नका शेतकरी रुमन घेऊन मागे लागतील रुमन घेऊन राहिला प्रश्न आमच्यासारख्या बोलणार राहायचं तोंड दाबायला आम्ही भीत नाही आरे गैरे ना तुखे नाहीत आम्ही आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहोत आम्ही माती खाऊन जगू पण स्वाभिमानानं जगू त्याच्यामुळे नादाला लागायचं लागा नाही बबनराव तुमचं वक्तव्य तुम्ही परत घेतलं पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागणार नाहीत तोपर्यंत इथला शेतकरी तुम्हाला याच भाषेत बोलणार एवढं लक्षात ठेवा बबन राव आणि सग... चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन...